नोकरी होतो आजरे आमचं सावंतवाडीला.
सावंतवाडीला होता नोकरीला?
सावंतवाडी.
कोणती नोकरी करत होता?
हायस्कूलची मराठी शाळेची 9 वर्षी.
शिक्षक होता?
होय, आणि 9 वर्ष हायस्कूल.
कोणता विषय होता तुमचा?
इंग्लिश.
इंग्रजी विषय शिकवायचा? कथेचं नाव बाळू मास्तर. डोक्याला मळक्या टॉवेलची गुंडाळलेली टापर, गळपटीवर आडव्या उभ्या जाड रेषेची हिरवट तेलकट साचलेली मळ, अंगामध्ये घातलेला जुनाट सदरा, त्यावर हिवाळ्यात वापरायचं ते तपकिरी रंगाचं जाड स्वेटर. त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे तीनही ऋतूत ते सदानकदा अंगामध्येच घातलेलं असायचं. निळ्या रंगाची झिरमिरीत पॅन्ट, तिला खालून वरती उरळून एक दोन घडी मारलेली, पायात जुनं प्लॅस्टिकचं हलकं फुलकं तळपातळ चप्पल, तशीच शरीराची पण साधी जुनी ठेवण, कोराटलेले केस, किंचित तांबारलेले डोळे, काळ्या पांढऱ्या केसांच्या मिशा दोन्ही बाजूला त्यांची शेंडे जरा जास्तच वाढलेली, हनुवटीवर तशाच केसांचा मध्यम आकाराचा पुंजका आणि हातामध्ये कधीमधी पेटलेली बिडी. एखाद्या रस्त्याच्या कडेलाच बसून तर कधी शाळेच्या आवारात कंपाऊंडच्या भिंतीला टेकून आणि जास्तीत जास्त क्रांती डेअरीच्या समोरील जागेत बाळूमास्तर दोन्ही पायावर भार देऊन अंतराळी बसतात. हाताचे बावटे मागे सारून दुकानामध्ये मिळणारी रेडीमेड भाजकी मशेरी घेऊन लावत बसलेले दिसून येतात. तेव्हा फुकटच्या तोंडाने शिव्या दे देऊन तोंड दुखायला लागले की 2 रुपयेवाल्या मशेरीच्या पुडीने दात घासून घासून तोंडाची मसाज करतात की काय कोण जाणे. तोंडाला मशेरी लावून संपली की वरचेवर शिव्या देत गावातून हिंडत फिरत राहायचं. ठरलेल्या तुझ्या आईचा या एका वाक्यातच विशेषणाचा वेगवेगळ्या तऱ्हेने उपयोग करून बेंबीच्या देठापासून ओरडून एक अनेक शिवी पूर्ण वाक्यात द्यायची. मग तिथं लोकांची वर्दळ असलेले स्टँड असो, शाळेचा आवार अथवा बायका पोरांनी गजबजलेली एखादी गल्ली असो, कुणाचीही त्यांना पर्वा नसते आणि गावातल्या कोणाला त्यांच्या शिव्यांची पर्वा नसते. म्हटलं तर या शिव्यांचा कुणावरच रोख नसतो. एखाद्या उपऱ्या जनावरासारखं आज या गल्लीत तर उद्या दुसऱ्या अशा पोरक्या शिव्या दिवसभरात कधीही कानावर पडतात. या शिव्यांची परंपरा जवळजवळ 25 वर्षांची असेल. आजही तोच अवतार, तोच राग, संताप, त्याच त्याच शिव्या आणि परतून पुन्हा त्याच वाटेवरती चालणं, फिरणं, कशाशीही देणं घेणं नाही, स्वतःची वाट हरवून बसलेलं सैरभैर चालणं.
आयुष्याची कहाणी अशीच विस्कटून सैरभैर झालेली. आईबाबाने कष्ट उपसलं, रातंध्याड राबलीत, भर उन्हात घाम गाळला, शेतीसंग झट्ट झोंबडं खात, संसाराचं रहाटगाडगं ढकलत पोरग्याला वाघिणीचं दूध पाजलं. पोरग्याच्या शिक्षणाला आईवडिलांच्या कष्टाचं खत पाणी मिळालं आणि दिसामासानं पोरग्याला शिक्षण मिळत गेलं. इकडं बांधानं बांध वाढत गेला आणि तिकडं पोराचं शिक्षणावर शिक्षण वाढलं. कुणी नाही त्या काळात गावात इंग्रजीतून MA पर्यंत पहिल्यांदाच त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि काही दिवसातच निव्वळ बाळूचा बाळूमास्तर झाला. आईवडिलांच्या कष्टाचं, घामाच्या पाण्याचं चीज झालं आणि शिकल्यासारखं पोरग्याचं नशीब उघाडलं. कोकणामध्ये चांगल्या शाळेवर मास्तरकीची नोकरी मिळाली. सगळ्या घराला आनंद झाला. आईबाबांची मनं समाधान झालीत. एकदाचं पोरगं रांकला लागलं, परंतु कुठंपर्यंत? पुढं पुढं जगामध्ये होतं सगळं तसं झालं. लगीन भराड, त्यांच्या पुढं पोरं बाळं, एकूण एक संसाराची घडी हळूहळू बसत गेली. मास्तरच्या संसारात सुखाच्या गणितांची बेरीज होत गेली आणि एक दिवस भर नदीच्या एका भोवऱ्यात एखादं किस्पाट अडकून भिरभिरत राहावं तसं त्यांच्या आयुष्याचं झालं. नशिबाचं घोडं कुठल्या भोवऱ्यात घुटमळत राहिलं कुणास ठाऊक. त्यातून काय ते बाहेर पडलं नाही. खरी सुरुवात होतानाच डोक्यावरती परिणाम झाला. उभा संसार धडीला लागला. शिक्षणाची, कष्टाची, जिद्दीची साऱ्याचीच माती माती झाली. आई वडील, बायका पोरं, नातीगोती साऱ्यामध्येच अंतर पडत गेलं आणि वेडानं बाळूला जवळ केलं. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. कुणी म्हणायचं डोक्यात शिक्षणाचा विचार जादा घेतल्यामुळं असं झालं असेल, तर कोण म्हणायचं देवाची करणी असेल, तर कोणी म्हणायचं बरंच काय बाय असेल ह्याच्या मागणं. असं 10 तोंडानं 10 जण बोलायचे. मग वेड लागलेल्या पोरग्याला पुढ्यात घेऊन तरी कसं बघायचं? बरेच उपचार केले. थकलेल्या कष्टाच्या काळजाच्या कोपऱ्यात कुठंतरी आशा होती, आपलं पोरगं बरं होईल, माझा बाळू शाणा होईल, म्हणून सगळं काही आईवडिलांनी केलं. देवपाणी, अमुक तमुक, रत्नागिरी मेंटल हॉस्पिटलची पायरीसुद्धा चढून बघितली, पण काहीही इलाज झाला नाही. खुळी समजूत खुळीच ठरली आणि पोरग्याचं खुळंपण तसंच राहिलं.
पोरग्याच्या खुळ्यापणानं आईवडिलांचा जीव बी खुळा झाला. कष्टाचं फळ नासत चाललं तसं काळजाला झुरणी लागत गेली. म्हाताऱ्या वयातल्या आधाराच्या काठीला वाळवी लागली. आईचं मन जड होत गेलं आणि लवकरच तिनं डोळं मिटून घेतलं आणि एक दिवस बाणबी धरणी जवळ केली. झालं, आईबा गेलं तशी घराची माया तुटली. एक एक धागा उसवून गेला आणि बाहेरच्या पोरक्या वाटा बाळू मास्तरसाठी रिकाम्या झाल्या. आज बावट्याला शेंबूड पुसणाऱ्या पोरापासून ते गावातल्या प्रत्येक जाणत्या माणसांच्या तोंडी खुळा बाळू मास्तर अशाच नावाची ओळख आहे. काल परवाचं पोरगंसुद्धा त्यांना आज नाव घेऊन हाक मारतं. त्यांच्या नावाबद्दल किंवा त्यांच्याबद्दल कोणालाही आदर नाही, मानपान नाही. हे शब्द त्यांच्या आयुष्यातून कधीच खोडून गेले आहेत. याच्याही पुढं म्हणजे कोण त्यांची कळ काढतं, त्यांना राग येईल असं मुद्दामहून टोमणी मारतं, अंगावर धावून जाणं आणि वाटलंच तर टाइमपाससाठी बरंच काही. साधं रात्रीच्या देवळामध्ये बाळू मास्तर झोपायला जरी गेले तरी तिथं गावावरून ओवाळून टाकलेली टपोऱ्या पोरांना चेष्टामस्करीसाठी त्यांचा खूप उपयोग करून घेता येतो. ते देवळाजवळ आले की त्यांचं कुठं अंथरूण दडवून ठेव, कधी कधी अंथरूण अस्ताव्यस्त बाहेर फेकून दे, अंधारामध्ये उभा राहून त्यांच्या अंगावर दगड मारणं, असे बरेच उद्योग करून या पोरांना खूप आनंद होतो. हसून खिदळून ते स्वतःची मजा करून घेतात. मात्र बिचाऱ्या बाळू मास्तरांना रात्री अपरात्री झोपण्यासाठी दुसरीकडे जागा शोधावी लागते. अशा बऱ्याच रात्रींची ही पोरे बाळू मास्तरांची पंचायत करून ठेवतात. जाता येता मास्तर गाठ पडले की त्यांच्याबरोबर अरेरावीची भाषा बोलून कुठं खपत नाही म्हणून स्वतःची दादागिरी त्यांच्यावर खपवायची. स्टँडवरलं सामान घरी न्यायचं झालं आणि बाळू मास्तरांना हाळी मारली, अहो बाळू मास्तर, की मास्तर तयार. डोक्यावर गटले घेऊन ज्याच्या त्याच्या घरापर्यंत न्यायचं. मग ते गावात असेल, गावाबाहेर असेल, जादा असेल, जड असेल, त्याचा कोणताही फरक त्यांना जाणवत नाही. कारण त्या कामाच्या मोबदल्यात 2-4 रुपयाच्या नाण्याची जोडणी होऊन दिवसभराच्या बिड्यांची सोय होऊन जाते. कुणाच्या भाताची पोती घरातून घेऊन गिरणीपर्यंत पोचव, तर वडाखालच्या खाटक्याच्या दुकानात खांद्यावरून पाण्याची एक एक घागर आणून त्यांना पाण्याची सोय करून दे. गावातल्या काही जणांच्या घरातली जेवणाला लागणारी लाकडं बाळू मास्तरांच्याकडे फोडायला असतात.
लाकूड फोडून घेणारा मालक अगदी रुबाबात त्याच्यासमोर उभारून, जसं की पैसे देऊन गडी ठेवलाय तसं, आपल्याला जशी बारीक मोठ्या मापाची लाकडं पाहिजेत तसं बाळू मास्तरांना सांगून फोडून घेतो. अरे बाळू, व्यवस्थित लाकडं फोड बघ आणि सपरामध्ये व्यवस्थित मांडून ठेव, तरच पैसे मिळतील, असं सांगून बाळू मास्तरला लाकडासंग झट्ट झोंबडं खायला लावायचं. बाळू मास्तर आपला लाकडासंग पिचत राहतो, उन्हातानाचा, बिना अनापाण्याचा. 10-5 रुपयामध्ये तमाम 5-10 दिवसांच्या लाकडाची बेजमी बाळू मास्तरांच्या घामानं होते. शेताच्याही कामात बाळू मास्तर हुशार. गावात दिसला की आयता गावला म्हणायचा आणि गोडधोड बोलून त्यांना संग न्यायचं. कोणतंही काम असू दे, त्या कामाला जुंपायचं, चेष्टामस्करी करत दिवसभर तंगवायचं आणि सांच्यापार झाली की 10ची दारू त्यांना द्यायची आणि परत होतं तसं गावात सोडायचं. दिवसभराच्या कामासाठी लागणाऱ्या 100 रुपयाच्या नोटीचा जीव 10 रुपयाच्या नोटीने वाचवायचा. पोटाची ही चारी दिशा अशीच आबाळ. कुणाचं बारीक सारीक काम केलं तर हॉटेलात हाफ चहा आणि मोठं अंगावरचं काम असेल तरच घरात फुल जेवण मिळणार. कामाचा जसा प्रकार असेल तसा पोट भरण्याचाही. प्रत्येक दिवस बिनभरवशाचा. एक दिवस पोट भरण्याचा आणि एक दिवस उपाशी राहण्याचा. कधी कधी जेवणासाठी कुणाच्या तरी घरी जाणार आणि ओशावळेपणाचं हसू तोंडावर आणून म्हणणार, जेवण हाय. दोनच शब्द. त्याच्या पुढं काय असेल तर वाढा की, एवढंच बोलणार. मग त्यांच्या समोरच्या माणसांची मर्जी. त्यांच्या मनात असेल तर घरातलं काही शिल्लक थोडं त्यांना लांब बसवून मिळणार. बाळू मास्तरांना जेवायला दिलं की अर्धवट खाऊन उठतात अशा तक्रारीमुळे सहसा कुणाला त्यांना जेवण द्यायची इच्छा नसते. परंतु जेवणाच्याही बाबतीत एकेकदा अशा काही गमती घडतात की रात्रीच्या वेळी बाळू मास्तर जेवण हाय म्हणून विचारायला आले की मुद्दामच आपल्या मित्राचं नाव त्यांना सांगायचं. अहो बाळू मास्तर, आज अमक्याच्यात कार्यक्रम आहे बघा. मास्तर आपले निघतात आशा ठेवून तिकडे आणि तिथं गेल्यानंतर काहीच नाही. तिथं त्यांनी त्यांच्या दुसऱ्या मित्राचं नाव सांगायचं. मास्तर आले की आपापल्या मित्राचं नाव सांगून मोकळं व्हायचं. तेवढीच मित्रांची गंमत करायची संधी मिळते. पण बाळू मास्तर तेवढे सांगितल्याप्रमाणे इकडून तिकडं फिरत राहतात. पोटच त्यांना आशा दाखवून फिरायला भाग पाडतं.
अशी 25 वर्ष होत आली. सारं काही बदलत गेलं. गाव बदलला, माणसं बदलली, एकाचे दोन, दोनाचे चार झाले. नात्यानं नाती निर्माण झाली, जीवाभावाची गोती वाढत गेली. लहानाचे मोठे झाले, गरिबाचे श्रीमंत झाले. सण, उत्सव, सुख, शांती, शिक्षण, विकास यांचा चढता आलेख सगळ्यांच्याच आयुष्यात उंचावत गेला. पण वर्षानुवर्ष एकाच जागेला ठाण मांडलेल्या ओबडधोबड दगडासारखा बाळू मास्तर आहे तसाच पहिल्यासारखा खुळ्याचा खुळा राहिला. आज देखील बाळू मास्तर दिसतात एखाद्या बाजारात. आजही तोच अवतार आहे. डोक्यावर पोत्याची खोळ, खालील पॅन्टला खालून वर उरळून दुमडलेली घडी, अंगावर मळलेला शर्ट आणि डोक्याला गुंडाळलेली टॉवेलची टापर. आता शरीर थकलंय, पण डोक्यावरून आजही ओझं व्हायचं काम थांबलेलं नाही. ज्यांच्या हातात आज पुस्तक आणि खडू पाहिजे होता, तेच आज डोक्यावरून माळव्याच्या पोत्यांची गटली घेऊन ज्या त्या व्यापाऱ्यांच्या ठिकाणावर पोहोचवत असतात. कधीतरी हे बाळू मास्तर तुम्हाला उत्तुराच्या बाजारामध्ये भेटतील. आजही त्यांना एखादा इंग्रजीमधला कठीणातला कठीण शब्द जरी सांगितला तर त्याचा मराठीमध्ये बरोबर अर्थ सांगतात. तुम्ही जर इंग्रजीतून त्यांच्याशी संवाद साधला तर तेही इंग्रजीतून तुमच्याशी बोलतात. एवढंच नाही तर ज्ञानेश्वरीच्या काही ओव्याही त्यांना तोंडपाठ आहेत. माणसाचं जीवनच खरं सुख दुःखानं चढ उतारानं भरलेलं. काही दिवस सुख येतं तर काही दिवस दुःख. सुख घरात असेल तर दुःख उंबरठ्यात हजर असतं आणि दुःख घरात असेल तर सुख उंबरठ्यामध्ये असतं. असं जरी असलं तरी मग काय एखाद्याच्या आयुष्याचा कडकोपरा फक्त दुःखानं भरून राहतो. हजार संकटांनी प्रश्नांनी जीवन व्यापलेलं तरी पण त्या संकटातही माणूस धडपडून यातायात करून जगण्याला दिशा देत असतो, संकटावर मात करत असतो. मग तरीही अशी काही संकटं येतात की त्यामध्ये माणूस प्रयत्नांची शिकस्त करूनही बाहेर येत नाही. असं का होत असावं? जीवनामध्ये आलेल्या प्रत्येक संकटावर माणूस मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु असं काही संकट की त्या संकटामधून प्रयत्नांची शिकस्त करूनही तो बाहेर येत नाही. जीवनामध्ये असे काही प्रश्न असतात की शेवटपर्यंत त्या प्रश्नांची उत्तरं त्याला काही मिळत नाहीत.
सगळं कसं कष्टानं उभारलेलं, अंगाचं पाणी करून शिक्षण फुलवलेलं, जिद्दीनं जीवनाला रूप आलेलं, पण एका क्षणात सारं काही नाहीसं झालं. कुणाला दुखवलं नाही, कुणाला खुपवलं नाही, तरीसुद्धा असं एखाद्याच्या आयुष्यामध्ये का बरं व्हावं? अशा भल्या भल्या प्रश्नांची उत्तरही गावातला साधा माणूस त्यांच्या अवस्थेकडे पाहून सहजपणे एका वाक्यात देतो. अरे कुठलं काय घेऊन बसलास, त्याचं नशीबच खोटं आणि काय दुसरं. नशीब, साऱ्या प्रश्नांची उत्तरं या एका शब्दात सामावलेली. किती मोठी ताकद असते ना त्यात, माणसाच्या अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं देण्याची, माणसाचं आयुष्य बदलण्याची. जसं बाळू मास्तरचा खुळा बाळू झाला. मंडळी, आपल्याला ही कथा कशी वाटली? आपली प्रतिक्रिया खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पूर्ण नाव सांगा.
बाळू लक्ष्मण साळुके.
शिक्षण तुमचं केवढं झालं पूर्ण?
BA BA B.Ed BA B.Ed मध्ये B.Ed मधून.
तुम्ही पहिला काय करत होता?
कोकणात नोकरी होतो आजरे सावंतवाडी.
शिक्षक होता?
होय, आणि 9 वर्ष हायस्कूलची.
कोणता विषय होता तुमचा?
इंग्लिश.
इंग्रजी विषय शिकवायचा?
मुलं मुली विद्यार्थी मुली अशी पाठीमागे असे NCC असायची, त्यावेळेस सराव करायची. हे आहेत, हे मास्तर आहेत, शिक्षक आहेत, सर आहेत, सर आहेत.
What is the meaning of motivation?
Motivation is प्रेरणा. चला, प्रेरणा असावी. प्रेरणा माणसाला असती. प्रेरणाने माणूस स्थिर होतो, प्रेरणाने माणूस चालक बनतो, प्रेरणाने माणूस स्वाभिमानी राहतो, निष्ठावंत होतो. तो कुणाचं कधी काय खात नाही, कुणाचं कधी काय घेत नाही, कुणाचा फुकटचा खाऊन मेंढा होत नाही. राष्ट्राबरोबर व्यवस्थित वागून राष्ट्राची उन्नती करतो. MPC, UPC, LLB degree.
Tell me long form of MPC.
MPC Maha Maha Maharashtra Public Commission.
ज्ञानेश्वरीच्या ओव्या पण पाठ होत्या माहिती? ओवी सांगा की.
ओम नमो अध्यावेद प्रतिपद्या जय जय समेत आत्मरूपा देवा तुझी गणेश सकार मूर्ती प्रकाश मोहिनी निवृत्ती अवतार योगी आता अवतार.